नमस्कार संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपल्या सर्वांसर स्वागत आहे आज आपण आंतरवाली सराटी तालुका अंबड जिल्हा बीड या ठिकाणी आलेलो आहोत या ठिकाणी सध्या विविध राजकीय सामाजिक क्षेत्रातील नेते मंडळींचं या ठिकाणी आगमन होत आहे करमाळा तालुक्याचे भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष शंभूराज जगताप त्याचप्रमाणे आता काही वेळामध्येच या ठिकाणी धाराशिव लोकसभेचे खासदार ओमराजे निंबाळकर या तेसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत ते सध्या स मनोज जारांगे पाटील यांच्याशी त्यांची चर्चा सुरू आहे या ठिकाणी शंभूराज जगताप आहेत आपण त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत किंवा ते काय याविषयी त्यांचं मत मांडतात या ठिकाणी आले आल आहे तिथलं वातावरण बघून त्यांचं ते काय सांगतात ते आपण विचारून घेऊ दादा नमस्कार आज आपण या ठिकाणी अंतरवाली सराठी या ठिकाणी आलेला आहात सध्याचं वातावरण पाहिल्यानंतर काय तुमची भावना होते इथं आल्यावरती लोकां सर्वात ऊर्जा दिसते सर्व लोकांची जो मनात इच्छा आहे ते इच्छा दिसतात आणि मला माहीत नाही पण महाराष्ट्र लेवलला असं दाखवण्यात आलं की मराठा समाजाला बाकीच्या समाजांचा पाठिंबा नाही आणि विरोध आहे पण आत्ताच आम्ही इथं पाहिलं तर मला वाटतं गेवराईचे गेवराई। जय संघटनेचे अध्यक्ष यांनीसुद्धा इथं आलेले आहेत अनेक समाजाचे लोक आले आहेत आमच्यासोबत बारा बोलूते समाजाचे करमाळ तालुक्यातून सगळ्यांनी सपोर्ट दिलेला आहे ही समाज हक्काचा आहे कुणाच्या विरोधासाठी नाही आहे मी एवढं सांगू इच्छितो आणि माझी कळकळीची विनंती आहे सर्व नेतेवर्गांना की नेतेगिरीसाठी इथं कुणीच कृपया करून येऊ नका आपल्या युवकांचं आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी इथं ते या त्यांचं प्रा मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे तुम्ही सगळ्यांनी जर एकजुटीने केलं तर शंभर टक्के याच्यात येशील जारांगे पाटील साहेबांच्या प्रयत्नाला येईल एवढंच मी बोलू इच्छितो आता सध्या सरकारकडनं असंही सांगण्यात येते की दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे आणि पुढील जो गुंता आहे आरक्षणासंदर्भातला तो आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहे तात्काळ त्यासाठी आम्हाला काही वेळ हवा आहे याविषयी काय कायद्याचा जुमला चालू आहे फक्त नुसतं सगळ्यांचं म्हणणं असं येते की आम्ही आरक्षण दिलं आहे पण दिसत तर कोणालाच नाही आहे जेव्हा ते आरक्षण ॲडमिशनच्या टायमाला किंवा जे रिझर्व एज्युकेशन सीट्स असतात त्याच्यामध्ये दिसेल तेव्हाच आम्हाला सर्व मराठा समाजाला वाटेल की आम्हाला आरक्षण मिळाले आजपर्यंत अजून आम्हाला असं काही सोय मिळालेली नाही आहे करमाळा तालुक्यामध्ये सुद्धा विविध आंदोलनाच्या माध्यमातून म्हणजे सतत मराठा समाज सक्रिय असतो का पुढील आंदोलनाची मराठा समाजाची काय दिशा असेल तालुक्याची मी मराठा समाजाचा नेता नाही आहे मी मराठा समाजाचा का घटक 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 मी एक कार्यकर्ता आहे जे काही मराठा समाज भविष्यात आंदोलन करेल किंवा असेल तर केवळ मीच नाही तर ता करमाळा तालुक्यातल्या प्रत्येक युवक आणि प्रत्येक समाजातला एक घटक तिथं उपस्थित असेल एवढं मात्र निश्चित नक्कीच या ठिकाणी दादांनी सुद्धा त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे या ठिकाणी गेवराईचे जिल्हाध्यक्ष लवजी लवजी संघटनेचे एक का कार्यकर्ते आहेत नमस्कार आपलं नाव माझं ज्ञानेश्वर भगवान कांबळे गेवराय गेवराईतून आलो तालुका गेवराई जिल्हा बीड काय आता या ठिकाणी समर्थन देण्यासाठी टायमिंग दिला भरपूर हा आता लय होत आरक्षण भेटायला पाहिजे आज चौथा पाचवा दिवस आहे जारांगी पाटील आता सध्या सलाईनवर दिसत आहेत का त्यांची तब्येत सुद्धा आता खालावलेली दिसत आहे तर सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यायला पाहिजे आणि मनोज जरांगी साहेबांना सर्वांनाच लवकरात लवकर आरक्षण भेटावं अशी आमची विनंती आमचा जाहीर पाठिंबा आमचा मातांग समाजाच्या वतीने आमचा जाहीर पाठिंबा नमस्कार आपलं नाव विलास सुतार माझी नगरसेवक गेराई मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे का नाही मराठा समाज आणि मातर समाजाच्या हमेशा सुखादुखात ग्रामीण भागात शहरी भागात आतापर्यंत आमच्या खंबीर साथ दिलेली आहे तर त्यांच्या त्यांच्यावर आज वेळ आहे तर आज त्यांच्या त्यांना आमचा पाठिंबा आहे त्यांच्या मागणीला सरकार तर म्हणतं आरक्षण आहे आता आरक्षण दिले तर मग म्हणून आता आरक्षण उपोषणाला बसलेच नसते ना आता दहा टक्के टिकलं पाहिजे ते नाही टिकणार आरक्षण दिलं आहे सगळे सोयाचं जे आहे त्यांचा प्रश्न तो मार्गी लावा अशी त्यांची मागणी आहे दहा टक्के आरक्षण तर दिलेलं आहे सरकार म्हणतंय ते त्यांना मान्य नाही सगळे सोयऱ्याचा प्रश्न त्यांनी सोडावा सरकारने अशी त्यांची मागणी आहे म्हणून त्यांना डबल उपोषणाला बसण्याची काही आवश्यकता पडली नसती सगळे सोयऱ्याचं मान्य करेल का सरकार आता चार ते पाच दिवस झालं विशेष आदिवासी अधिवेशन घेतलं जाईल म्हणतात परंतु आधी सुद्धा त्याची तयारी नाही कुठे सरकारला तर ते प्रश्न सोडावाच लागेल कारण याचा अनुभव आता सरकारने घेतलेलाच आहे तुम्हाला पण माहिती आहे ते राजकीय असो काय असो पण सरकारला त्यांचं त्यांची ताकद त्यांनी दाखवून दिलेली त्या अनुषंगाने त्यांना आता यांच्या मागणीचा कुठं ना कुठं प्रश्न सोडावाच लागेल आता या ठिकाणी दुसरेही काही लोक आहेत कुठून आलं करमळा करमळा काय नाव राजेंद्र नाईक नवरे करमळा तालुक्यात का शहरात करमळा ग्रामीण मधनं शेतफळ शेटफळ का मराठा समाज आता माग असलेला आहे सिद्ध केलेला आहे तसा डाटा प्राप्त झालेला आहे तरी सुद्धा आरक्षण मिळत सरकारचा तो टप्पेपणामुळे मिळत नाही ना।, ना दिला पाहिजे दहा टक्के दिलं एक टक्के दिलं प्रत्यक्षात यशस्वी झालंच नाही ना काही दहा टक्क्याचा काय फायदा झाला कुणाला खरोखर ऍडमिशनच्या वेळेस होत नाही निवडच्या वेळेस होत नाही त्याचा काय उपयोग आहे शिक्षणात तर बऱ्यापैकी आरक्षण दिले म्हणते म्हणून काय फायदा प्रत्यक्षात तिथे गेलं तर येतच नाही ना काय तिथं गेलं तर चाळीस टक्केवाला पुढे जातोय आणि ऐंशी टक्केवाला माघार जातोय प्रत्यक्ष आरक्षण आर्थिक आर्थिक निकषावर दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे असंही म्हटलं नाही नाही आर्थिक निकषावर कुठं मिळलंच नाही ना त्यांनी देऊन काय फायदा प्रत्यक्ष त्याची कार्यवाही काहीच झाली नाही सगळ्या सोयरेच्या आता ह्याच्यासाठी आता सारंगी पाटील बसलेले हा बरोबर आहे त्यांचं काय चुकीचं आहे बरोबर आहे त्यांना आमचा पाठिंबा म्हणून तर आलो ना आम्ही इकडं तर नक्कीच या ठिकाणी आता आपण पाहिलं की करमाळा असेल गेवराई असेल परत विविध महाराष्ट्राच्या क्षेत्रातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते येताना दिसून येत आहेत आपण आता या ठिकाणी क तालुक्यातून जिल्ह्यातून काही कार्यकर्ते आलेले आहेत आपण त्यांच्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेऊया जाते करमाळा तालुका किंमत नाव काय राजेंद्र राजेंद्र शंकर काय आता इथं बऱ्यापैकी करमाळ्याची पुन्हा आलेली हा करमाळ्याचे आम्ही सगळे जवळजवळ वीस पंचवीस गाड्या आलेल्या आहेत आमच्या करमाळात म्हणजे गावातल्या खेड्यापाड्यातून आरक्षण मिळेल का नाही सरकार तर आणखी काय कुठला निर्णय नाही आरक्षण तर दिलंच पाहिजे त्यांनी कारण इतकं लोकांचा बघून सरकारने त्याचा विचार करायला पाहिजे मिळेल का नाही मिळायलाच पाहिजे मिळेल पाहिजे परंतु आणखी चार ते पाच दिवस झालं सरकारनं काय भूमिका घेतलेली सरकारने जरी भूमिका घेतली नसली तरी त्याच्यावर निर्णय त्यांना जरूर घ्यावा नाही तर पुढल्या काळात त्यांना भरपूर त्याचा परिणाम भोगावा लागतील असं वाटतंय झालेल्या काळामध्ये त्या ठिकाणी दुसरे काय कार्यकर्ते आहेत आपण त्यांचे काय प्रतिक्रिया जाणून घेऊया हो नमस्कार कुठले तीर्थपुरी हां तीर्थपुरी बरं काय नाव सूरज गिराम आज पाठिंबा देण्यासाठी हां पाठिंबा देण्यासाठी आम्ही रोजच असतो इकडं रात्री पण थी थी सरकार का थी थी थी? कस काय आरक्षण किती दिवसात सुटेल सरकार काय निर्णय कधी घेईल नाही सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा कारण मनोज दादाची तब्येत खूप खालवली माणसाला एक दिवस जेवायला नसलं तर कस तरी होते पाच दिवस आत पाच चार पाच दिवस झाले माणूस उपाशी मनोज दादांनी ती सलाईन तरी घेतल्या विनंतीला सगळ्यांच्या मान देऊन ती तरी चांगली गोष्ट झाली आणि सरकारने जर याचा निक निकाल जर लवकर नाही लावला त्याची किंमत त्यांना विधानसभेला आम्ही दाखवून देऊ मोजवा मोजावीत लागणार त्यांना ही किंमत लोकसभेला तर कळेल लोकसभेला पण कळेल लोकसभेला त्यांना मराठा समाजाची काय ताकद आहे काय एकी हे त्यांना मतदानाच्या स्वरूपात कसलाही राजकीय द्वेष न करता मराठ्यांनी शांतपणे आपल्या ताकद दाखवून दिली आहे आणि जरी सरकारने लवकरात लवकर सगळे सोयरे या कायद्याचं जर अंमलबजावणी नाही केली तर त्यांना मोठ्या प्रमाणात याला सामोरं जावं लागणार या ठिकाणी दुसऱ्या एक मावशी आहेत मावशी कुठल्या साष्ट पेंपळगाव दादांना भेटण्यासाठी ना खराब झाली कशी आहे खराब झाली मग का करावं आता हा ना ते सोडीत नाहीत ना करावं काय त्याला सोडणार उप ना भेटल्याशिवाय आरक्षण आहे का नाही का मायाची आहे ना आता करता काय त्याला त्याला विलाजच नाही सोडायला तयारच नाही तर आता आता ते मरायला तयार झाले पण सोडायला तयार नाही द्यायला पाहिजे सरकारने लयचा अंत पाहायलाय आज किती लोकांचा लढा ल हे करते ते कोणी सरकार विचारच करीना दोन मिनटं चांगल्या आता रस्ता रोक चांगलं दगड दगडफेक पुन्हा दंगल करायला पाहिजे तेव्हा ते गेलं तर दिलं नाही तर काय खरं नाही आता आता इथं मराठा समाजाची बरेचसे आता लोकसभेला खासदार निवडून आले ते का आता इथून पण इथं भेटायला आले ते आता ओमराजे आलेले आहेत ते त्याच्या आधी आणखी एखाद दुसरं आपले या बीडचे खासदार येऊन गेले दुसरे आणखी आलेच नाही ते येतेन ना मंग आता येते पाहते ते रास्ता रोख करायची दगड जे मराठा समाजाचे निवडून आले तिथे का नाही भेटायला येते ना कम नाही यायचे बघा आता ते एवढे आपल्यासाठी एवढे हे करायला लागले आपल्याच मुळा बाळासाठी लेकरा बाळासाठीच करायला लागलेत ना ते आहे का नाही आपण तरी खातोत आर्धिक वर ते आता पाणी सुद्धा प्यायला तयार नाहीत आपण तरी खातोत ना उलि तिली कसं कवायला भेटायला येणारे ते खाते काहीतरी बारा महिने होत आले आता इथं लढा चाललेला आहे तर ते काहीच करीनात लक्ष द्यायला द्यायला पाहिजे ते नाही तर महिला इथे बसलेल्या आहेत कुठून आलेल्या आहेत काय त्यांची भावना काय आहे हे त्यांच्याकडनं विचारून घेऊया नमस्कार ताई कुठून आलात नमस्कार मी छत्रपती संभाजीनगरून आलेले आहे सो कविता पाटील आता आरक्षणाचा तर सरकार तिढा लवकर सोडवण्या गेले काय नाही सरकारचे प्रयत्न चालू आहेत सरकार सकारात्मक सकारात्मक आहे ह्या बाबतीवरती आणि आता दादाची तब्येत साथ देत नाही म्हणून सगळा मराठा समाज एकवटलेला आहे आता आणि सरकारही याची दखल घेणारच आहे परंतु आतापर्यंत सरकारचा कुठला प्रतिनिधी आलेला नाही प्रतिनिधी सरकारचा आलेला नाही पण त्यांच्या हालचाली आहेत असं कळलं आम्हाला मराठा समाजाचे एवढे खासदार निवडून आले लोकसभेला सुद्धा बऱ्यापैकी आले ते खासदार आता त्यातले मोजकेचे एक दोन खासदार भेटून गेलेले ते तर बाकीचे जे दिलेले गेलेले ते पण येणार आहेत असं काय नाही की ज्याला जसा वेळ भेटेल तसे येतात आणि दादाला भेटून जातात आणि सगळ्यांचा पाठिंबा आहे तरी आता मग उपोषण ह्या एक दोन दिवसात सुटलं असं ग्रहित नाही दादा त्यांच्या याच्यावर ठाम आहेत निर्णयावर की सगळ्या सोयऱ्याचा कागदा पारित करावा म्हणून त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत सरकारने त्याची दखल घ्यायला पाहिजे कारण की त्यांचं आता शरीर त्यांना साथ देत नाही उपोषण करायला पहिलं सतरा दिवसाचं होतं आताही उपोषणाचा पाचवा दिवस आहे त्यामुळे त्यांना त्यांची तब्येत साथ देत नाही पण सरकारला आव्हान आहे सकल मराठातर्फे आणि सगळा मराठा एकटलेला आहे त्यामुळं मराठा रस्त्यावर उतरल्यावर उद्रेक व्हायला नाही पाहिजे आमचं असं स्वतः महिला भगिनींचं म्हणणं आहे नाही तर सरकारनं ना हा निर्णय जर घेतला नाही तर महिला भगिनी रस्त्यावर उतरायलाही कमी पडणार नाही काय काय ठिकठिकाणी बऱ्यापैकी आंदोलनं पण सुरू आहे ती महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या तऱ्हेनं आंदोलन चालू आहेत आणि कलेक्टरला तहसीलदारला निवेदन देणं चालू आहे आणि प्रत्येकाने आपापल्या माध्यमातून दादाला कसा पाठिंबा देता येईल जरांगे दादाला तर ते प्रत्येक ठिकाणून वेगवेगळ्या क्षेत्रातून कामं चालू आहेत राज्याच्या बाहेरचे सुद्धा लोक दादाला भेटायला येत आहेत आंतरवाली सराटीमध्ये नमस्कार कुठले मी यवतमाळ जिल्हा उमरखेड तालुका विदर्भ मी सरोज देशमुख खरं तर आज पाच दिवस झाली तर आहे दादाजी मापासनं मरुपोषणावर बसले तेव्हापासून खरं तर सरकारने वेळेस नव्हती द्यायला पाहिजे कारण सरकारला माहिती आहे आता की लोकसभेमध्ये कोडा मोठा रट्टा बसला आहे मनोज जरांगे पाटलांमुळं पण तरी हे निर्धार सरकार अजूनही जागं झालेलं नाही आहे म्हणजे अजूनही ह्यांना मनोज जरांगे पाटलांना हलक्यात घेत आहेत पण त्यांनी हलक्यात नाही घ्यायला पाहिजे कारण समोर विधानसभा आहे आणि मनोज ने नेहमी सांगत असतात की मला राजकारण राजकारणात जायचं नाही आहे पण यांनी जर सोरे हा कायदा पासच नाही केला तर मला जावं लागल म्हणजे मी स्वतः जाणार नाही पण मी माझे माझा जो समाज आहे माझे जे गोरगरीब मराठे आहेत त्यांना मी नक्कीच सत्तेमध्ये पाठवला आणि मी माझं जे आहे ते मागून घेईल आणि नक्कीच अशी वेळ यायला मला असं वाटतं की यांनी नाही दिली नक्कीच तीच वेळ येणार म्हणून जरांगी पाटील आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आणि यांनी जर सोरे हा कायदा पा पारित नाही केला तर नक्की तेच होणार आहे आपण बघत आहोत की आता त्यांची म्हणजे काल तर म्हणजे तब्येत खूप खराब होती तब्येत म्हणजे अत्यंत अत्यंत खराब झाली होती त्यांची तब्येत आणि त्यांचा शुगर लेवलला सत्तर झाला होता म्हणजे चिंताजनक होती त्यांची त्यांची जी तब्येत होती ती अखंड महाराष्ट्राच्या डोळ्यामध्ये म्हणजे असो तरळत होते पण ह्या निर्धार शासनाला कुठेही जाग येत नाही आहे म्हणजे माहिती असून सुद्धा नसल्यासारखं करत आहेत कुठेही म्हणजे देण्याची भूमिका दाखवत आहेत रोजच म्हणत आहेत आम्ही तुम्हाला म्हणजे आत्तापर्यंत कोणी व्यक्ती घेऊन भेटून गेले नाही फोनवर फडणवीस साहेबांसोबत बोलणं झाले झाले पण माहिती नाही काय करणार आहे ते अजून कारण मागे आतापर्यंत जेव्हा जेव्हा काय केलं आहे तेव्हा फसवलेलंच आहे स्वतः तुम्हाला माहिती आहे की वाशिममध्ये जेव्हा मराठ्यांनी गुलाल उधळा त्या गुला गुलालाचं अपमान सुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी केलेलं आहे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ सुद्धा हे खोटी घेऊ शकतात तर माग आता यांचं फोनवर बोलणं काय माहिती काय करणार तर पण मनोजारांगे पाटलांची तब्येत खूप खालावलेली आहे चिंताजनक आहे तब्येतीचा जर विचार केला जारांगी पाटलांच्या तर असं वाटतं का की त्यांनी आंदोलन आता म्हणजे उपोषण कुठं तर सोडावं आणि आंदोलनाची दिशा बदलावी नक्कीच आम आम्हाला तर आमचं तर म्हणणं आहे की त्यांनी नक्कीच आंदोलनाची दिशा बदलायला पाहिजे कारण यांना जर असं द्यायचं नसेल तर आपल्याला त्यांच्या छाताडावर बसून आरक्षण घेणं आणि घ्यायलाच पाहिजे कारण अखंड समाज हा म्हणजे मराठा समाज नाही तर पगड जातील ती समाजात म्हणून दादा जरांगी पाटलांसोबत आहे आणि नक्कीच दादानी हे करायला पाहिजे पण दादा, दादा त्यांच्या एका भूमिकेवर ठाम आहेत की त्यांचा कुठलं तरी मला म्हणजे ते दादा प्रत्येक गोष्टीला वेदात आहे ते आपल्यालाही माहिती आहे की कुठे दादा आतापर्यंत दोन पावलं मागे आलेले आहेत प्रत्येकच वेळी दादानी त्यांना वेळ दिलेला आहे तसा दादानी आतासुद्धा त्यांना वेळ दिली आहे पण त्यांची भूमिका काय असणार माहिती नाही आहे आताच आपण बघितलेले लोकसभेमध्ये सुद्धा दादांच्या फक्त एका आवाजावर एवढे म्हणजे खासदार मराठा खासदार निवडून आलेले आहेत आणि ते खासदार सुद्धा मला वाटतंय की आज आरक्षणाकडे काना करत आहेत खरं तर त्यांनी आज भूमिका घ्यायला पाहिजे होती काहीतरी खरं तर आज दादा दादांची परिस्थिती एवढी म्हणजे तब्येत एवढी खराब झालेली आहे की आपल्याला माहिती आहे की हरेक म्हणजे हरेक जणांच्या डोळ्यामध्ये आज उतरळत आहे प्रत्येकाने त्यांची चिंता लागलेली आहे प्रत्येक जण म्हणत आहे की आरक्षण नसेल तरी चालतं त्यानंतर बघू पण आज मनोज दरांगे पाटील वाचले पाहिजे कारण हा जर योद्धा गेले तर आपल्याला पाचशे दशक असा योद्धा कधीच भेटणार नाही कारण छत्रपती छत्रपती शिवाजी महाराजानंतर जर कुणी मावळ कुणी जर मराठ्यांना एकत्र करण्याचं काम केलं असेल किंवा कुणी जर सामान्य जनतेसाठी किंवा सामान्यासाठी काम केलं असेल तर आमचे मनात जरांगी पाटील आहेत त्यामुळं प्रत्येक मराठ्यांचंच नाही तर प्रत्येक समाजातील प्रत्येक समाजातील घटकांचा असे काळीच बनलेलं आहे म्हणून दादाने कुठंतरी हा लढा थांबवायला पाहिजे पण दादा हे आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि आम्हाला तरी वाटत नाही की दादा दादाची भूमिका कोणा म्हणजे कधीच बद बदलतील असं कारण दादा आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत आपण सगळ्यांनीच बघितले आहे दादा बिलकुल कोणा म्हणजे कोणाचं काहीच ऐकत नाहीत दादाची जी मनात आहे तेच दादा भूमिका आहे ती त्या भूमिकेवर ठाम आहेत ठाम असतात आणि ते कोणालाही कधीही कुठंच म्हणजे स्वतःचा शब्द कधीच टाकत नाहीत कुठल्याच गोष्टीसाठी मागे येत नाहीत नक्कीच या ठिकाणी दुसऱ्या एक ताई आहेत नमस्कार ताई नमस्कार आंबडवरून दादांची तब्येत दादांची तब्येत खालावत चाललेली आहे काय वाटतं याविषयी सरकार सकारात्मक निर्णय घेईल का नाही घेतला तर किती दिवसात घ्यावा वाटतं लवकरात लवकर घ्यायला पाहिजे कारण आता याच्या अगोदर पण भरपूर उपोषण केले दादांनी पण आता ह्यावेळेस तरी दखल घ्यायलाच पाहिजे सरकारने कारण त्यांच्या जीवाला पण धोकाच आहे ना किती दिवस उपोषण करणार ते दिशा बदलावी कारण की तब्येत आता कुठेतरी त्यांची आता डासळ हो वाटतंय ना वाटतंय ना कारण दादांना भेटलो हो भेटलो ना विनंती केली का नाही विनंती करायला म्हणजे ते बोलतच नाहीत ना बोलतच नाही नमस्कार आंबडून आलेले हो आंबडला राहतो आम्ही हो। त्यांची दा तब्येत आम्हाला म्हणजे पाहत नाहीये मी सकाळी आल्यापासून त्यांना पाहिलं पण पाहत नाहीये त्यांची तब्येत आम्हाला त्यांनी हे उपोषण सोडायला पाहिजे आरक्षण पण महत्वाचं आहेच पण त्या त्यापेक्षाही आम्हाला दादा महत्वाचे आहेत लवकरात सर कुठं उदासीन दिसतात पण याच्यावरती सरकारने लवकरच निर्णय घ्यायला पाहिजे करण्यांची दादांची तब्येत साथ देत नाही आता हे उपोषण कुठेतरी आम हे करायला पाहिजे हो नमस्कार ताई कुठून आला नमस्कार भोकरदन तालुका जिल्हा चालला को दर हो दोन दिवस पहिले मी होते इथं माझी तब्येत बरोबर नव्हती म्हणून घरी जाऊन आज परत आले मी मला घरी काही थांबवणे वाटत असताना हो हो आजारी असतानाही कारण की आमचा ढाण्याबाग इथं म्हणजे आडवा झालेला ना आम्ही घरी येऊन काय करणार घरी बसून काय करणार आम्ही आम्हाला त्यांना पाठिंबा देण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने मी तर आलेले आणि तुमचं संघर्ष न्यूज चॅनलमधून मी आव्हान करते की सगळ्या महिलांना महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या पूर्ण की तुम्ही सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने इथं यायचं आहे म्हणून आंतरवाली सराटीला आदरणीय संघर्षोदा ज जरं, दादांना आपल्याला आपली महिलांची ताकद किती आहे हे दाखवायचे आपल्याला सगळ्यांना इथे येऊन आणि तुम्ही बघितलं असेल त्यांचं चौथं उपोषण आहे या पहिलेही त्यांनी मागच्या वेळेस नाकातून रक्त येईपर्यंत सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिले नव्हते यावेळेस या अक्षरशः त्यांची तब्येत खूप खराब दिसते उपोषणाला बसायच्या पहिलेच खराब होती आणि आमचा आग्रह होता दादा का का की दादा उपोषणाला बसू नका कारण की आरक्षण तितकं महत्त्वाचं आहे मला माहिती आहे महत्त्वाचं आहे आणि त्यांचं काय एकच मागणी आहे की माझा समाज जो वंचित राहिलेला आरक्षणापासून त्यांना कुठंतरी ते प्रगतीत आणलं पाहिजे भेटलं पाहिजे आणि विशेष म्हणजे मी स्वतः ओबीसी म्हणजे कुणबी मराठा आहे मी पण माझा कुणबी मराठा असून फायदा नाही ना कारण की माझ्या मुलाला त्याचा फायदा नाही कारण की त्याचे वडील मराठा आहे मग मला वाटतं की पाटील बरोबर करता है जे करता है ते कारण की रक्ताचे नात्याचंही आपल्याला म्हणजे मराठा बी एकच आहे हे पण झालं पाहिजे आणि सगळ्या स्वराची मागणीही झाली पाहिजे पण हे असं नको उपोषण करून नको दादा आम्हाला चांगले पाहिजे कारण की आरक्षण भेटल आणि जर दादाची तब्येत बरे वाईट झाले तर आम्हाला गेले तरी चालतील पण गेला पाहिजे आणि तुम्ही बघितलं असेल पूर्वीच्याही काळामध्ये अठरा पकड जाती सोबत घेऊन शिवाजी महाराज लढले त्याचप्रमाणे आमचे हे शिवाजी महाराज यांचा पुनर्जन्म आहे हा मनोज दादा जरंग यांच्या रूपामध्ये तर हे सुद्धा अठरा पगड जातीला सोबत घेऊन चालतात तुम्ही बघितलं असेल दादा नुसतं मराठ्यांसाठी नाही आरक्षण मागत धनगर समाजासाठी पुन्हा तुम्हाला सांगते मुस्लिम समाजासाठी असे अनेक समाज आहे की जे आरक्षणापासून वंचित आहे आणि माझी सरकारला विनंती आहे की हैदराबादच्या गॅजेटमध्ये पण याचं रूपांतर करावं याला घ्यावं आरक्षणाला आपल्या आणि हे जे तुम्ही दहा टक्के आरक्षण दिलं हे कुठल्याच आम्हाला माहिती हे टिकत नाही आहे याच्यामध्ये काय म्हणताला उच्च न्यायालयामध्ये तर मा आमचं सगळ्यांचं हेच म्हणणं आहे फसवा दिलं म्हणत काय फसवा आरक्षण दिलं असं हो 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 हे फसवा आरक्षण आहे आणि तुम्हाला सांगते आज याच्या पहिले तुम्ही बघितले का महिला कधी इतक्या घराच्या बाहेर होत्या का आज त्यांना मत्व कळतंय गरज वाटते मत्व कळतंय आणि आपण बघितलं की खरंच मराठ्यांची पोरं जी पिढी आहे ती पूर्ण मागं म्हणजे बेरोजगारीच्या याच्याकडे चाललेली तुम्हाला सांगते त्यांना नोकरी नसल्यामुळं ते व्यसनाधीन होत आहे त्याच्यानंतर त्यांचे लग्न होत नाही म्हणजे एकामागे एक सगळे प्रॉब्लेम वाढत चालले ते फक्त आरक्षणामुळं कारण की एका घरामध्ये एक लागलं तर पूर्ण फॅमिली सुधरून जाते बरोबर दादा त्याचप्रमाणे मग माझं तेच आहे की आपले जे दादा मागणी करत आहेत ती खरोखर योग्यच आहे आणि माझा पूर्ण पाठिंबा एक महिला म्हणून धन्यवाद या या ठिकाणी या महिला होत्या काही पुरुष होते त्यांनी त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे आणि सांगितलेले की आरक्षण किती गरजेचं आहे तर येण्या येणाऱ्या काळामध्ये या सरकार किती दिवसामध्ये सध्याचा जो निर निर्णय आहे आरक्षणाचा हा किती दिवसामध्ये जाहीर करणार हे पाहणं तितकंच गरजेचं असेल संघर्ष न्यूज सोलापूरसाठी आंतरवाले सराठी इथून सिद्धार्थ वाघमारे